चार दिवसापासून तुमच्या आमच्या सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढणारा आपला महाराष्ट्रातील लढवया नेता म्हणून ज्या नेत्याकडं, ज्या संघर्ष योद्ध्याकडं पाहतो ते आदरणीय बच्चूभाऊ. आणि बच्चूभाऊंच्या म्हणजे एकदम हट्टी स्वभाव, एखादा पण हट्टी स्वभाव पण समाजासाठी, आणि जो माणूस आपल्या नेहमी समाजासाठी तळमळ करणारा माणूस, तो चार दिवस झालं अन्नत्याग या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थाने या सरकारला चार दिवसामध्ये कुठंतरी जाग आली पाहिजे आणि चा चार दिवसामध्ये या सरकारने निर्णय घेणं योग्य होतं. कारण ज्या मागण्या आहेत ते सरकारने त्या करणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या आहेत. कर्जमाफी असो, आमच्या दिव्यांग बांधवांच्या काही मागण्या असो, पण आत्तापर्यंत सरकारने कुठलाही सकारात्मक निर्णय घेण्याची मानसिकता त्या ठिकाणी दाखवलेली नाही. मी सुद्धा या ठिकाणी सर्वांना सांगतो की हे आंदोलन शांततेच्या मार्गाने बच्चूभाऊ बसलेले आहेत, अन्नत्याग करत आहे. हे जाड कातड्याचं गेंड्याचं सरकार आहे, या सरकारला घेणं देणं नाही. असे बच्चूभाऊ बसले आणि अजून किती बसले तर काय यांना घेणं देणं नाही, पण यांना कुठंतरी खिंडीत अडकवल्याशिवाय हे सुद्धा वठणी येणार नाही, हे सुद्धा जाग येणार नाही. ठीक आहे, भाऊ अन्नत्याग करतात, पण तुमच्या आमच्या सर्वांनी आता आपल्याला महाराष्ट्रात ही ठिणगी पेटावं लागणार. ही ठिणगी इथं पेटलेली आहे ना, ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये याची आग लागल्याशिवाय आपण शा स्वस्थ बसायचं नाही. आग लावणं म्हणजे काय, रस्ता रोको असो, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाची आपल्याला दिशा ठरवावं लागणार. मी सुद्धा आत्ता भाऊंशी बोलत असताना सांगितलं की भाऊ आपल्याला पुढे सुद्धा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आमच्यासारखी माणसं आले, पाठिंबा दिला, पाठिंबा दिले, मग व्यास व्यासपीठावर आलं आणि भाषण केलं म्हणजे झालं का नाही. आम्ही सुद्धा आमच्या भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्या ह्या पाठिंब्याला कसं आपल्याला पुढं घेऊन जाता येईल या आंदोलनाला त्या पद्धतीने आपण प्रयत्न केला पाहिजे. शेवट शेतकऱ्यांच्या एकजुटीचा निर्णय विजय हा होत असतो. शेवट आपल्या महाराष्ट्र असो, ही शेतकऱ्यांचा सर् सर्वात महत्त्वाची आपला आर्थिक कणा म्हणून ज्या शेतकरी सर्वात महत्त्वाचा अन्नदाता आहे, आणि तो अन्नदाता जर या राज्यामध्ये या देशामध्ये जर उपासमारीची वेळ येत असेल त्या अन्नदात्यावर, तर त्या अन्नदात्याच्या पाठीशी उभा राहणारा आपला हा सर्वांचा लढवया नेता आहे. आपण त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि या आंदोलनाची दिशा जे व्यासपीठावरील जे आंदोलनाचं नियोजन करणारे मंडळी त्यांना सांगतो की आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने हे आंदोलन आपल्याला कसं अधिकाधिक वाढून या सरकारवर दबाव आणता होईल. आणि तुम्हाला हे पण सांगतो, अभि नाही तो कभी नाही. एवढा हटके माणूस बसलाय ना, ह्या माणसाच्याने जर हे वाकले नाही तर हे कोणाच्यानेच वाकणार नाही. हे सरकार गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे.
कारण भाऊंची आणि माझी काहीतरी रास जुळती, म्हणून तुम्हाला सांगतो हटके माणसाशिवाय ह्या गोष्टी होत नाही. त्यामुळं आत्ता काय होईना, अभि नाही तो कभी नाही, आत्ता काय होईना, त्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने, अरे आपण शेतकऱ्यांसाठी दोन दिवस देऊ शकत नाही का? शेतकरी रोज सकाळपासून म्हणतो माझ्या मला शेतीमालाला भाव नाही, मला कर्जाचं डोंगर माझ्या डोक्यावर आहे, बँका कर्ज देत नाही, सहकारी बँका कर्ज देत नाही. अरे तुम्ही त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करता, पण इथं येऊन स-, समोर आलं पाहिजे, अधिकाधिक लोकांचा त्या ठिकाणी सहभाग झाला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं शेतकरी या आंदोलनामध्ये उतरल्यानंतर निश्चित या सरकारला सकारात्मकच निर्णय घ्यावा लागेल, हे सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर सांगतो. आणि मी परमेश्वराला, पंढरीच्या पांडुरंगाला नाही तुळजा भवानीला प्रार्थना करतो, कारण या व्यक्तिमहत्वाची गरज नुसत्या महाराष्ट्राला नाही, माझ्या अखंड हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांना, अंध अपंगांना, दिव्यांग बांधवांना या आमच्या ह्या बच्चू भाऊंची गरज आहे. त्यामुळे ह्या बच्चू भाऊंना सुरक्षित ठेव ही या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि सर्वांना सांगतो की आपण सर्वांनी अधिकाधिक ताकदीने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही सर्वांना विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद लंके साहेब. लंके साहेब, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की कच्चा माल मातीच्याच भावी, पक्का होताची चौपटीने जावे. कारखानदाराचा माल उत्पादन खर्चावर आधार आधारित आणि नफा गृहीत धरून विकण्याचा अधिकार त्याला आहे. परंतु आम्ही त्या शेतीच्या चौकटीमध्ये राजी आहोत, पण शेतीच्या कुंपणाच्या बाहेर गेलं का आपलं राज्य संपून जाते आणि तिथून राज्य येते व्यापाऱ्यांचं. तुम्ही आता दोघंही लढवय्ये आहात, तुमचंही वेगळं व्यक्तिमत्व आहे, बच्चूंचं वेगळं व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व आहे. मगाशी बरेच काही नेते बोलून गेले, त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रातील जेवढे काही शेतकरी संघटना आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि या लढ्याला कुठेतरी मूर्त स्वरूप दिला पाहिजे. आपण देखील त्यात पुढाकार घ्यावा अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांतर्फे विनंती करतो आणि आपले सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय गुरु.
ही अवस्था काही तुम्ही स्वतःहून केलेली नाही. एकोणीसशे बहात्तर साली जर एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं, तर आज सोन्याच्या तोळ्याचा भाव जर एक लाख रुपये तोळा असेल तर कापसाचा भाव सुद्धा एक लाख रुपये पाहिजे होता, बरोबर आहे का? आणि मायच्यान जर एक लाख रुपये कापसाला भाव असता, तुम्ही कशाला मरायला इथं आले असते? हे बच्चू भाऊ, आम्ही जर आंदोलन करायला तुमच्या गावात आला असतो तर तुम्ही पाचव्या मजल्यावर आम्हाला सांगितलं असतं आगे जाओ, आज सोने का मूड आहे. तुमचा बी मेळ पांगेल आहे आणि तुमचा मेळ दुरुस्त करायसाठी आम्ही मरमर करतो तर तुम्ही दुरूनच लाईन देता आम्हाला.
असं झालंय की बच्चूभाऊ एखाद्या प्रस्थापित राजकीय पक्षात राहिले असते तर आयुष्यभर मंत्री राहू शकले असते, बरोबर आहे का? मोठ्या पक्षात राहिले असते तर. मी बी एखाद्या पक्षात असतो तर आमदार मंत्री कुठेतरी झालोच असतो. पण काय झालंय, आम्हाला लागलाय तुमचा नाद, आम्ही तुमच्या नांदी आहे, तुम्ही दुसऱ्या याच्या नांदी आहे. मला सांगा, बच्चू भाऊला उपोषण करायची वेळ आली तर याला जेवढं सरकार जबाबदार आहे तेवढे आपण सुद्धा जबाबदार आहे, लक्षात ठेवा. आपण कुठे शेतकरी म्हणून एकत्र येतो? जर समजा आम्ही म्हटलं की मुंबईला या सगळे जण येतात का पाच लाख शेतकरी मुंबईला? आम्हाला आमचं कसं आहे, देरे हरी पलंगावरी. मी तर म्हणतो मायची शपथ तुमच्या सोयाबीनला दोनच हजार रुपये भाव भेटाव, तरी बी तुम्ही काय म्हणसान, ठेविले अनंत तैसेची राहावे, कुणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही, तुमचं चालू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी राजांनी एक मर्दाची व्याख्या केलेली आहे. वटावर मिशी ठेवली दोन चार लेकरं पैदा केले म्हणजे माणूस मर्द होत नाही. मग कुत्रीले बी बारा बारा पिल्ले होते. मर्द म्हणजे कोण? छत्रपतींनी मर्दाची व्याख्या सांगितली. मर्द म्हणजे असा माणूस की ज्याच्यावर अन्याय होतो त्याला संरक्षण देतो आणि अन्याय करणाऱ्याच्या मुस्कडात लावतो, तो खरा मर्द असतो. ही छत्रपतींची व्याख्या आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या काळात जर तुम्ही जन्माला आले असते तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असते का औरंगजेबाबरोबर असते? कुणाबरोबर असते? बोला बोला, कुणाबरोबर असते? छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असते. आज जर छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर महाराज या लुटणाऱ्यांच्या बाजूने असते का गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या बाजूने असते? शेतकऱ्याच्या बाजूने असते. मग तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला कुणाच्या बाजूने राहायचं आहे. आज आपल्यातले अनेक लोक या सत्ताधारी पुढाऱ्यांची हुजरेगिरी करतायत, सत्ताधारी पुढाऱ्यांची चमचेगिरी करतायत. ही जी चमचेगिरी करणारी सत्ता लोलूप मंडळी आहे ना, ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असते तर हे सगळे औरंगजेबाच्या दरबारातले हुजरे असते, लक्षात ठेवा. हा इतिहास लिहिला जाणार आहे. ज्यावेळी बच्चू कडू मोजरीला तुकडोजी महाराजांच्या पवित्र ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळेचा इतिहास लिहिला जाणार आहे. या राज्याच्या शेतकरी आंदोलनाचा इतिहास ज्यावेळी आपल्या नातवाला पंतवाला शाळेत शिकवला जाईल, ते पोरगे दुपारच्या सुट्टीत चौथ्या वर्गातलं पोरगे घरी येईल आणि त्यावेळी आपण म्हातारे झालेलो काठी टेकवत ओट्यावर बसलेले असू, त्यावेळी ते बारकं पोरग आपल्याला विचारेल, बाबा बाबा, ज्यावेळी शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटलं होतं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये बच्चू कडू नावाचा एक माणूस उपोषणाला बसला होता, त्यावेळी फार मोठं आंदोलन झालं, जाळपोळ झाली, दंगली झाल्या, गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला, त्या आंदोलनात आजोबा तुम्ही कुठं होते? हो हो गड्या, बरोबर आहे, बच्चू कडून आंदोलन केलं, पण पोलिसाचा मार खायच्या धाकानं मी घराचा दरवाजा बंद करून तुझ्या आईजवळ झोपेल होतो. मायच्यान ते पोरग तुमच्या तोंडावर थुकल, किंबहुना ते जास्त स्वाभिमानी असलं तर मुतल, लक्षात घ्या. पण अशा परिस्थितीमध्ये आपलं कर्तव्य आहे की शंभर वर्ष कुत्र्यासारखा आणि कुठल्या तरी पुढाऱ्याची लाचारी करून जगण्यापेक्षा कमी दिवस जगू, पण शेतकऱ्यासाठी पोलिसाच्या बंदुकीच्या गोळीत मरू, हा निर्धार आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी केला पाहिजे. बच्चू भाऊंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करीन, तुमचा जीव आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. अर्थात हे उद्योग मी पण करतो, पण तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. लक्षात ठेवा, लढणारी माणसं जिवंत राहिली पाहिजे. मी म्हणतो एक दोन दिवस काय सरकार करतंय बघा, नाही तर उपोषण गांधींच्या मार्गाने मांडलं, दोन तीन दिवसानं भगतसिंगाच्या मार्गाने मुंबईत चाल करायला चला, आम्ही सगळे तुमच्या बरोबर यायला तयार आहे. असं केल्याशिवाय पर्याय नाही. जिथं गांधींची भाषा समजत नसेल तिथं भगतसिंगाची भाषा वापरावी लागेल. नाक दाबल्याशिवाय ह्या औलादी तोंड उघडणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं जनतेची ताकद खूप मोठी आहे, सामान्य माणसाची ताकद खूप मोठी आहे. एकोणीसशे सत्याहत्तर साली जेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती, माणसं रस्त्यावर आली की दीड दीड वर्ष तुरुंगात टाकली इंदिराजींनी. त्या काळामध्ये त्या काळामध्ये बिहारमध्ये एक विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू झालं. लोकनायक जयप्रकाश नारायण नावाचा माणूस आमदार नव्हता, खासदार नव्हता, ग्रामपंचायतचा सदस्य नव्हता, पण जयप्रकाश नारायण एक आंदोलन करणारे कार्यकर्ते होते. त्यांना त्या विद्यार्थ्यांनी बोलवलं आणि सांगितलं, जेपी, त्यांना जेपी म्हणायचे, आमच्या विद्यार्थी आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही करा. जेपींनी त्यांना काही अटी घातल्या, शर्ती घातल्या, त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. दुष्काळाच्या काळातलं बिहारचं एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तरचं आंदोलन जेपींच्या नेतृत्वाखाली सगळ्या देशामध्ये एवढं पेटलं, एवढं पेटलं की या देशामध्ये आणीबाणीच्या विरोधामध्ये स्वतःहून लोक दोन दोन वर्ष तुरुंगात गेले आणि इंदिरा गांधीचं सरकार जाऊन या देशामध्ये मोरारजी देसाईंचं सरकार आणलं. हे काम लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाने करून दाखवलं. जनतेची ताकद खूप मोठी आहे, लक्षात ठेवा. सामान्य जनतेची ताकद फार मोठी आहे. तुम्ही आम्ही जर ठरवलं ना तर या पुढाऱ्यांना रस्त्यावर सुद्धा आपण फिरू देऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. आणि हे आंदोलन नुसते अमरावतीत होऊन चालणार नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रातला शेतकरी, उसावाला सुद्धा आला पाहिजे, कांद्यावाला सुद्धा आला पाहिजे, सोयाबीन कापूसवाले तर आपण तर आहेतच, आपण आहेतच. त्यामुळे सगळ्या पिकाचा शेतकरी फक्त कर्जमाफीच्या मुद्द्यावर एका ठिकाणी येऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून, की ही वेळ आहे आता भांडण्याची, ही वेळ आहे आता लढण्याची. सगळ्यांनी एकत्र या, सगळे मतभेद बाजूला ठेवू आणि या आंदोलनाचा आपण भाग होऊ. असं केल्याशिवाय पर्याय नाही. मरताव क्या नाही करता, तसे बी तुम्ही मरणारच आहे. मरणार म्हणजे आता आपल्यावर मरायचीच वेळ आलेली आहे. जो माणूस आत्महत्या करू शकतो तो माणूस कोणालाही मारू शकतो, लक्षात ठेवा. मरताव क्या नाही करता, तशी वेळ आज आलेली आहे. आणि हे सरकारमधले लोक भित्रे आहेत, हे दोनच लोकांना भीतात. एक तर तुम्हाला भीतात आणि घरी बायकोला भीतात. तुम्हाला याच्यासाठी भीतात की तुम्ही बटन दाबून कधी खुर्ची उतानी करू शकता, आणि बायकोला याच्यासाठी भीतात की या पुढाऱ्यांचे सगळे लफडे त्यांच्या बायकांना माहीत असतात. बायकोशी भांडण झालं तर बायको कधी रस्त्यावर येऊन पत्रकार परिषद घेईल सांगता येत नाही, म्हणून हे बायकोला घाबरत असतात. तशी ही सगळ्यात भित्री जात आहे. यांना वठणीवर आणणं काही कठीण गोष्ट नाही. या सरकारमधल्या लोकांना वाटत असेल की बच्चू कडू आमदार नाहीत म्हणून आम्ही त्यांचं आंदोलन मोडू शकतो. लक्षात ठेवा, आंदोलन करायला, चळवळ करायला आमदार खासदारच होणं काही कंपल्सरी नाहीये, पण झाले असते तर अधिक चांगलं झालं असतं. सभागृहामध्ये आयुध वापरता येतात. मी पण थोडशाक होता होता राहिलो, थोडशाक आमचा आणि बच्चू भाऊचा बजेट नव्हता, नाही तर मायच्यान मी झालो असतो बच्चू भाऊ. ते आता आपलं बजेट त्यावेळेला बरोबर बसलं नाही. तुम्ही मला पाठिंबा दिला असता तर मायच्यान महामेळ बसला असता. पण आता ठीक आहे, तुमचं पांगलं आमचं पांगलं, पण काय हरकत नाही. आणि आमदारकी खासदारकी मिळाली नाही म्हणून आपण काही पाय खुरून खुरून मरणाऱ्यातले थोडीच आहे. आपला बाप काही आमदार नव्हता, आपला बाप काही खासदार नव्हता, आपला बाप काही मंत्री नव्हता, लक्षात ठेवा. त्यामुळं आमदार खासदार किती आहे, आमदार किती आहे महाराष्ट्रात? दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या सभागृहात. वरच्या सभागृहात किती? अठ्याहत्तर का सत्याहत्तर आहे. पण तुम्हाला पन्नास आमदाराचे नाव माहित आहे का हो? पण बच्चू कडूचं नाव दोनशे अठ्ठ्याऐंशीला माहित आहे, अठ्याहत्तर लोकांना माहित आहे. मी बी मंत्रालयात जातो, माहिती शपथ, हे पाच पंचवीस आमदार बिल्ले लावून मला भेटून जाते, ते गेल्यावर मी विचारतो याचा मतदारसंघ कोणता आहे, आपल्याला काय माहिती आहे ते कुणीकडचं आहे. अहो एक दिवस मी एका घर एका घरी बसलो, आम्ही चहा घ्यायला, हे लय लय मोठे लोक बसले होते, एक बाजूला एक माणूस होता, ते मला म्हणे रवी भाऊ तुमचं जमायलाच पाहिजे होतं, तुम्ही चांगले मतं घेतले, थोडक्यात हुकला. हो ना म्हणलं, हुकला आमचं जरा लोकसभेला. म्हणलं तुम्ही कुठलचे काका? म्हणे मी आमदार हो ना म्हणे. आता अशी परिस्थिती आहे, तुम्ही आमदार असून जर महाराष्ट्रातला माणूस तुम्हाला ओळखत नसेल तर काय चाटायचं ते आमदारकीला. मी सुद्धा बुलढाण्यात लोकसभेची निवडणूक लढलो. जसं बच्चू भाऊ मला वाटतं दोन हजार चारला एकदा अपक्ष लोकसभेची निवडणूक लढले होते आणि थोड्या फरकाने पडले होते. तसंच आमचं तिकडे झालं. सुदाम काका देशमुखांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुमचाच गेरून तुमचाच चुना आणि सुदाम काकाला निवडून आणा असं काम आम्ही बुलढाण्याला लोकसभेला लढलो. लोकांनी मला अडीच लाख मतं दिली.
आणि चार मतदारसंघात मला लीड दिला आणि दोनच मतदारसंघात माझा कार्यक्रम झाला. पैसे नव्हते ना. आणि समोरच्या उमेदवाराचा खर्च शंभर कोटीच्या पुढं ना, आपला तर पुरा बी खर्च अमित भाऊ एक कोटी बी नाही, आपला मेळच नव्हता. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे बाबांचा विचार खऱ्या अर्थानं चळवळीच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं काम बच्चू भाऊंनी केलेलं आहे. त्यामुळे मला त्यांचं मनापासून कौतुक वाटतं प्रत्येक वेळी. बच्चू भाऊंनी काय केलं? प्रस्थापितांच्या विरोधात सामान्य घरातला फाटका पोरगा सुद्धा कुणालाही टक्कर देऊ शकतो, हा संदेश तुमच्या चळवळीच्या आणि राजकारणाच्या माध्यमातून तुम्ही दिला. बुलढाण्यामध्ये मी लढलो, माझा पराभव जरी झाला असला तरी मला आनंद काय आहे, शंभर कोटी खर्च करणाऱ्या आणि सात सात वेळेस आमदार असणाऱ्या, चार चार वेळेस खासदार असणाऱ्या माणसाला मी गल्ली बोळात फिरवलं आणि अडीच लाख शेतकऱ्यांची एकी करून दाखवली. याच्यात मला आनंद आहे, मला याच्यात आनंद आहे. मला काय हरलं जिंकलं आपलं काय जातंय. मला एकदा लाल दिवा मिळाला होता, बच्चू भाऊलाही मिळाला होता. मी लाल दिव्याचा राजीनामा देऊन एसटीने गावाकडे आलो, त्यांना माहीत आहे सगळं. त्यामुळे आमचा जीव तिथं करमत नाही. काय आहे, सीता म्हणजे कोण? नांगरता नांगरता सापडलेली भूमिकन्या. या रावणानं आपल्या सीतेचा भाव मुंबई दिल्लीत नेला म्हणून हनुमान म्हणून या आमदारा खासदाराला आपण तिथं पाठवतो की सीता शोधून आणा. हे तिकडे गेले, त्या रावणाच्या लंकेत सोन्याची लंका पाहून तिकडंच झाले, इकडं आलेच नाही वापस. असे वापस येणारे बच्चूभाऊंसारखे फार कमी लोक आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं बच्चूभाऊंसारखी लढणारी माणसं आपण जपली पाहिजे. या सरकारला संघटना सगळ्या संपवायच्या आहेत येणाऱ्या काळामध्ये. यांना शहरी नक्षलवादाच्या नावाखाली एकही संघटना महाराष्ट्रात जिवंत ठेवायची नाही आहे. आंदोलन करणारा एकही माणूस जिवंत असता कामा नये. आता फक्त ते आंदोलन करणाऱ्यांना, चळवळीवाल्यांना विकत घेऊ शकले नाही, लक्षात ठेवा. बाकी सगळे त्यांना विकत मिळतात. त्यामुळं चळवळी संपता कामा नये, संघटना संपता कामा नये, ही जबाबदारी तुमची आमची लक्षात ठेवा. त्याच्यासाठी वेळ प्रसंगी शहीद व्हायची वेळ आली तरी चालेल, पण हा लढा थांबता कामा नये. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यांना पुढे जावं लागणार आहे. आणि स्वातंत्र्य काय फुकट मिळत असतं का? स्वातंत्र्य म्हणजे काय बाजारचा भाजीपाला आहे का की गेले आणि स्वातंत्र्य मिळालं? लक्षात ठेवा. आता काही लोक म्हणतील, तुम्ही इथं जे लोक भेटायला येता ना, तुम्ही घरी गेले की तुम्हाला लोक विचारतील, अरे तू तर गेलता ना बच्चू कडू उपोषणाला, मग झाली का कर्जमाफी? हा गोदडीत. काही लोक आम्हाला विचारतील, मग ते बच्चू कडू उपोषणाला बसले तर मग जसं जमन का कर्जमाफीचं? मी म्हणलं तू झोप गोधडीत, मग बरोबर जमन ते. देरे हरी पलंगावरी होणार नाही, प्रत्येकाला रस्त्यावर यावं लागेल. बच्चू कडू भाऊ काय साऊथचे हिरो आहे का? एक फाईट में दस लोगों को गिरा दिया. त्यांच्या हातात काय जादूची कांडी आहे का? तुमची आमची ताकद त्यांच्याबरोबर उभी राहिली. आंदोलनाबरोबर जर का आपण उभे राहिलो तर निश्चितपणे शंभर टक्के या सरकारमधल्या मंत्र्यांना आपण झुकू शकतो. बरं, आता मला सोपं थोडं याच्यासाठी वाटतंय की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत, बरोबर की नाही? मला वाटतं बच्चू भाऊ एक अभियानच हाती घेतलं पाहिजे. जो कर्जमुक्ती की बात करेगा वही झेडपी में राज करेगा, नाही तर या चोट्याला गावात बी येऊ देऊ नका. मायची शपथ, गावागावात शपथा घेतल्या पाहिजे आपण की जो कर्जमुक्ती करणार नाही, सरकारमधले लोक करणार नाही, तर झेडपीला तुम्हाला मतदान नाही, पंचायत समितीला नाही, महानगरपालिका नाही. जमन का? जमन का? नाही तर हो, मुठभर चिवडा, घोडभर दारू, वाटीभर रसान, पाच वर्ष बोंबलत बसा. मग बसवा बच्चू भाऊ उपोषणाला आणि तुमचा चालला कार्यक्रम. अरे चोट्टे जे जे चेहरे माहीत नव्हते, ज्याने कधी मोर्चा काढला नाही, ते आमदार झाले राजा व्हायच्यात. हो ना, खासदार बी असे झाले ज्याचा थोबाड जिंदगीत पाहिलं नाही कोण. कुणी दिल्लीहून येतो इकडे खासदार होतोय, कुणी मुंबईहून येतो इकडे आमदार होतोय. आणि आम्ही काय घंटे आलोत बसायचे का मग? अरे आमचे बी शेतकऱ्याचे पोरं गेले पाहिजे ना सभागृहामध्ये. आणि तुम्ही बी आता तुम्हाला वाईट नका वाटू देऊ, तुम्हाला बी बारका गडी चालत नाही आमच्यासारखा, तुम्हाला बी मोठाच लागतोय गबऱ्या मालवाला यायला पाहिजे गबऱ्या. आम्ही काय कमी आहे का? अरे आम्ही तुमच्या सगळ्या बाबतीत मरायला तयार आहे रजाओ, पण आपले बी लोक असं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात शेतकऱ्यांची संख्या किती हो? अहो पंचवीस टक्के बी शेतकरी एकत्रित आले तर तुम्हाला उपोषणाला बसायची वेळ येत नाही. बरोबर आहे का चूक आहे? नुसतंच बरोबर आहे म्हणू नका, हे आपल्याला करावंच लागणार आहे. आणि पैशात मतं विकत घेण्याचा जो कार्यक्रम चालू आहे याच्यामुळे या लोकांची हिंमत वाढली आहे. फार कठीण परिस्थिती आहे. याच्यासाठी चळवळ आणि आंदोलन टिकलं पाहिजे, एवढं डोक्यात ठेवा. नाही तर काही लोक निगेटिव्ह असतात, आंदोलन करून कुठे जमते का, आणि मोर्चे काढून कुठे होत असते का, मग उपोषण करून कुठे होत असते का, मग काय करून होत असते? हे करावंच लागणार आहे. स्वातंत्र्य सुद्धा आंदोलनातून मिळालेलं आहे. या देशाला इंग्रजांना जायला दीडशे वर्ष लागले. शेतकऱ्यांचा लढा हा काही काल परवा दहा वीस वर्षात तयार झालेला लढा नाहीये. महात्मा फुलेंनी सुद्धा शोषणाच्या विरोधात लढाई केली. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त केलं शेतकऱ्यांसाठी. पण शरद जोशींनी काय केलं लोक असं म्हणतात, मी सांगेन, शरद जोशींनी गावगाड्यातल्या शेतकऱ्याला पुढाऱ्यांच्या डोळ्यात डोळे टाकायला शिकवलं, त्यांना जा विचारायला शिकवलं, लढायला शिकवलं. हे काम चळवळीनं केलेलं आहे, लक्षात ठेवा. बच्चूभाऊंसारखे आमच्यासारखी लोक या लोकांना का चालत नाही तुम्हाला माहित आहे का? आम्ही तुम्हाला तुमची लिडरशिप पुढे आणतो. आता प्रत्येक गावात एक सत्ताधारी पक्षाचा गट आहे, एक विरोधी पक्षाचा गट आहे, त्यात आमचा तिसरा गट आम्ही उभा केला, त्याच्यामुळे आम्ही चालत नाही. फाटक्या घरातली दोन एकरावाली मजुरी करणारी पोरं जर गावात नेते होत असतील तर कोणत्याही प्रस्थापित पुढाऱ्याला चालणार नाही, म्हणून हे लोक आमचा काट करतात. पण आमचं काय धुऱ्यावरून भांडण आहे का? आता मला बी लोकसभेला पाडायला, जसं तुम्हाला पाडायला सगळे एक आले, तसे मला बी लोकसभेला पाडायला सत्ताधारी तर आलेच आले, पण विरोधी बी आले.
त्या विरोधी पक्षाला असं वाटतंय एकदा हा झाला तर पंचवीस वर्ष हा उरावरून उठणार नाही. म्हणजे सत्ताधारी पक्षापेक्षा जास्त भीती आमच्या लोकांची विरोधी पक्षाला बी वाटती. लय कठीण परिस्थिती आहे. त्यामुळं आपली लढाई आपल्याला करावी लागणार आहे. कोणी दिल्लीहून येणार नाही, कोणी मुंबईहून येणार नाही, कोणी सेलिब्रिटी येणार नाही. आपले सेलिब्रिटी हेच आहेत, आपणच आपले सेलिब्रिटी आहे. आणि हे आंदोलन आपल्याला अतिशय ताकदीनं नेटानं पुढे न्यावं लागेल. आंदोलन उभं करणं हे काही साधं सोपं काम नाही, लक्षात ठेवा. याला प्रचंड कष्ट करावे लागतात. आणि शेतकऱ्याचं आंदोलन हे काही जाती धर्माचं आंदोलन नाहीये. जातीसाठी तर एका मिनिटात लोक रस्त्यावर येतात. हिंदू खतरे में है, लगे काढतात आमचे पोरं तलवारी. दिल्ली से कोई तो भी बोलता है कि मुसलमान खतरे में है, बंबई से कोई तो भी बोलता है हिंदू खतरे में है, निकालो तलवारें, चलो हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में. कधी आले खतरे में? आम्ही त्याच्या घरी शिरखुर्मा खायला जातो, दिवाळीचं फराळच करायला ते आमच्या घरी येतात, आम्ही त्याच्या कामाला जातो ते आमच्या कामाला येतात. निवडणूक आली की हिंदू खतरे में येतोय, मुसलमान खतरे में येतोय. आणि शेतकरी खतरे में आला तर कोणी विचारायला तयार नाही. ही शरद जोशी म्हणायचे की ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी जातीयवादी गिधाडं घिरट्या घालून येऊ द्या त्यांना, ते हिंगोलीहून आलेत पाठिंबा द्यायला. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी जातीयवादी गिधाडं घिरट्या घालून ही आंदोलनं संपवायचा प्रयत्न करत असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं या जातीवादी गिधाडांना या आंदोलनापासून दूर ठेवून शेतकऱ्याचा कट्टरवाद घराघरामध्ये तयार झाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी भगतसिंगाचा आणि क्रांतिसिंह नाना पाटलाचा अवतार घेऊन या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये उतरलं पाहिजे, अशी विनंती करायला खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी, बेमान झालेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. भावांनो, हा एल्गार, हा निर्धार पक्का करूया, या आंदोलन मोठे करूया आणि या सरकारच्या मानगुटीवर बसून कर्जमुक्ती मिळवल्या, कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती, माफी मागायला आपण चूक केलेली नाही. आमच्या विजूभाऊला माहित आहे, जवा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं. सरकारनं काय केलं, आपल्याच खिशावर दरोडा घातलाय, म्हणजे आमच्या खिशावर दरोडा घातला आणि ताई त्याच्यातले दीड हजार तुम्हाला दिले लाडक्या बहिणीला. आमच्या खामगावचा एक, खामगावच्या बाजारात आमच्या बुलढाण्याचा एक माणूस सोयाबीन विकायला आला, पन्नास हजार रुपयाची त्या म्हाताऱ्या माणसानं सोयाबीन विकली आणि बस स्टँडवर त्याचा खिसा हाणला. तो माणूस रडत बसला, सगळी गर्दी जमा झाली, कस काय झालं, कस काय झालं, कुणीकडे चोर गेला, चोर इकडे गेला, चोर तिकडे गेला. एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला आणि त्या माणसानं पाचशे रुपये काढून त्या शेतकऱ्याला दिले आणि सांगितलं, हे भाड्याला ठेव, जेवायला ठेव आणि माझा मोबाईल नंबर घ्या काका, आणि काही अडचण असली तर मला फोन करा. म्हातारा माणसाला बरं वाटलं, त्याला वाटलं जेवायची सोय झाली, भाड्याची सोय झाली. घरी गेला, म्हातारीला सांगितलं आपल्या दोघांची मेहनत पूर्ण वाया गेली.
वर्षभर आपण दोघांनी शेतात केलेली मेहनत वाया गेली. चोरानं पन्नास हजार रुपये खिशातले चोरून नेले खामगावच्या बस स्टँडवर. पण एक देव माणूस मला भेटला, त्या माणसाला मला खिशातले पाचशे रुपये काढून दिले. माझं जेवण झालं आणि मी घरापर्यंत येऊ शकलो नाही तर मला पायी यावं लागलं असतं. त्या माणसाला आपल्या घरी आपल्याला जेवायला बोलवायचं आहे असं त्या म्हाताऱ्यानं म्हातारीला सांगितलं. आणि चार दिवसानं त्या म्हाताऱ्याला कळलं, ज्यानं भाड्याला पाचशे रुपये दिले होते त्यानंच पन्नास हजारानं खिसा हाणला होता. आलं का तुमच्या ध्यानात? लागली का लाईट? ताई, आमच्या सोयाबीनवर यानं दरोडा घातला, आमच्या कापसावर दरोडा घातला आणि त्याच्यातले दीड हजार काढून तुम्हाला दिले. बरोबर आहे का? तसा धंदा हा सुरू आहे. म्हणजे लाखानं हाणायचं आणि दीड हजार बहिणीला द्यायचं. मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही म्हणून आमदारा खासदाराचे पगार थांबले का? मंत्र्यांचे पगार थांबले का? मंत्र्यांवर होणारा सरकारी खर्च थांबला का? अजिबात नाही. जर सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, महाराष्ट्र संकटात आहे, तर पाच वर्ष एकाही आमदारा खासदाराला, कलेक्टरला आणि सचिवाला पगार देऊ नका. पाच वर्ष त्यांना तसं जगू द्या जसं आम्ही जगतोय. आणि लयच कलेक्टरची अडचण असेल, लय सेक्रेटरीची अडचण असेल तर त्याच्या बायकोला दहा बारा म्हशी घेऊन द्या. कलेक्टरच्या बायकोला रस्त्याच्या सुल्प सुल्पन वळल, काय फरक पडतो? मरतय का ते? सांगायचं तात्पर्य असं की आम्हाला पैसे द्यायचे असले की तुमच्या तुमच्या तिजोरीत पैसे नसतात आणि आमदारा खासदारांचे पगार करायला मात्र तुमच्याकडे पैसे असतात. आज संध्याकाळी आम्ही पंजाबराव देशमुख साहेबांच्या गावामध्ये, पापळ गावामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर घेतलेली आहे. आज अमरावती जिल्ह्यातच आम्ही शेतकऱ्यांना भेटतोय आणि या आंदोलनाला बळकटी कशी मिळेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहे. राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल क्यों आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है? फैसला मैदान में होगा, मरता कौन है? धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.